मी लहानपणी शाळेमध्ये असताना आम्ही जेव्हा एकमेकांचे डबे खायचो मित्रांसोबत, तेव्हा आम्हाला त्यातल्या एकाचीही जात कळत नव्हती. फक्त आम्हाला कळायचं त्यांनी त्याच्या डब्यात काय आणलंय आणि त्याची चव कशी आहे. कॉलेजमध्ये आल्यानंतर जात कळत होती, परंतु ती जात मैत्रीमध्ये कधी आडवी येत नव्हती. मला आठवतं की वाल्मिकी समाजातून येणारा मुलगा, मुस्लिम समाजातून येणारा मुलगा, त्याच्यानंतर हिंदूंमधील ज्या वेगवेगळ्या जाती कधी काळी अस्पृश्य होत्या त्या समाजातून येणारे मुलं आणि आम्ही एकत्र डबा खात होतो आणि एकमेकांसोबत जीवाला जीव देणारे असे मित्र बनून राहत होतो. मला माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये असंख्य अशा आठवणी आहे की मी पहिल्यांदा बाईक चालवायला कोणाकडून शिकलो असेल तर माझा बौद्ध मित्र होता. मी माझ्या आयुष्यामध्ये फोर व्हीलर कोणाची चालवायला शिकलो असेल तर तो माझा बौद्ध मित्र होता. मला कम्प्युटर चालवायला कोणी शिकवलं असेल तर तो तथाकथित जुन्या काळात ज्याला अस्पृश्य म्हणायचे असे मित्र होते. मला इंटरनेट चालवायला कोणी शिकवलं असेल तर त्याच मित्रांनी शिकवलं. आणि अगदी असं नाही की फक्त त्यांनीच, बरेच आमचे उच्चवर्णीय मित्रही होते तथाकथित, त्यांनी बऱ्याचदा गोष्टी शिकवल्या. अगदी आत्ता आत्ता माझ्या व्यवसायामध्ये सुरुवात करण्यापर्यंत मला कोणी मदत केली तर एका मारवाडी मित्राने केली. हे एकूणच काय तर मला माझ्या आयुष्यामध्ये असंख्य वेगवेगळ्या समाजातले मित्र भेटत गेले आणि त्यामुळे मी आजपर्यंत इथवर पोहोचलो. आणि असं असताना आता महाराष्ट्रामध्ये जातीवरून आग लावल्या जाते, जातीवरून भांडणं लावल्या जात आहेत, जातीवरून मित्र मित्रांपासून दुरावतायत, अशा प्रकारचं एक वातावरण तयार केलं जात आहे. परंतु खरा महाराष्ट्र हा जातीय भांडणं करणारा नाही तर जातीय सलोखा जपणारा आहे. आम्ही घरामध्ये जसे भाऊ एकमेकांसोबत राहतो त्यापेक्षाही जास्त प्रिय असणारे भाऊ आम्ही मित्र म्हणून जे मानतो ते आमचे एका जातीचे नसतात, ते वेगवेगळ्या जातीतून आलेले असतात, वेगवेगळ्या धर्मातून आलेले असतात. आणि हा महाराष्ट्र खरा असा आहे. महाराष्ट्राचा डीएनए हा जातीयवाद करणारा नाही, तर कुठल्याही वेगवेगळ्या जातीतील आपण मित्र बनवू शकतो आणि त्यांच्यासाठी जीवाला जीव देऊ शकतो. वेळ प्रसंगी चांगल्या आणि वाईट सगळ्या कामांमध्ये आपण त्यांच्या सोबत असतो. हा खरा महाराष्ट्र आहे.
वेगवेगळ्या जातींचे किती वेगवेगळे आंदोलन झाले तरी सुद्धा जातीय सलोखा हा कायम तसाच आहे. महाराष्ट्रभर जेव्हा मराठा आणि माळी यांच्यामध्ये वाद निर्माण झालाय छगन भुजबळ आणि जरांगे पाटलांमुळे, असं जेव्हा आपल्याला भासवलं जातं, त्याच वेळी आम्ही त्याच छगन भुजबळांच्या मतदारसंघामध्ये मराठा आणि माळी हे एकत्र कार्यक्रम करताना, एकमेकांच्या अंत्यविधीमध्ये सगळे काम करत असताना आम्ही हे सगळेजण बघतो. हा खरा महाराष्ट्र आहे. परंतु असं असताना सुद्धा महाराष्ट्राला बदनाम केल्या जात आहे. आणि आता ही जातीय तेढ जी निर्माण केली जाते, जो नॅरेटिव्ह सेट केला जातोय, ही जातीय तेढ आपल्याला संपवण्याची आता वेळ आलेली आहे. पुन्हा एकदा आम्ही असे नाही हे सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. आणि यासाठीच आपल्या लहानपणापासून आतापर्यंतच्या प्रवासामध्ये असे असंख्य प्रसंग असतात जे आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणतात आणि त्यावेळी आपलं हे डोळ्यातलं पाणी पुसणारे हे आपले वेगवेगळ्या जातीतून आलेले मित्र असतात. आणि अशाच स्टोरी आता आपल्याला गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलवरून मांडायच्या आहेत. तुमच्यासोबत असे असंख्य प्रसंग घडलेले असतील जिथे तुम्हाला कदाचित, आणि हे सगळ्या जातींमध्ये आहे, काही ठिकाणी तुम्हाला स्वकीय कामात येणार नाही किंवा अडवण्याचंच काम करतील. अशा वेळी ज्यांना आज आपण परक्या जातीचे म्हणतोय, ज्यांना आज आपण दुरावण्याचा प्रयत्न हा नॅरेटिव्ह सेट केला जातोय, हेच लोक तुमच्या सुखदुःखामध्ये सोबत होते. आणि याच गोष्टी तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. तुम्हाला खाली दिलेला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे यावरती तुम्ही तुमच्या मैत्रीच्या वेगवेगळ्या जातीतून, वेगवेगळ्या धर्मातून तुमच्या मैत्रीच्या सुखदुःखाच्या स्टोरीज शेअर करायच्या आहेत आणि त्या स्टोरीज आम्ही तुमच्या नावासहित मांडणार आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलवरून. तर मित्रांनो, या महाराष्ट्राची जी वीण उसवण्याचं काम केलं जातंय, जी सामाजिक वीण उसवण्याचं काम केलं जातंय, ती आपल्याला पुन्हा एकदा तशीच करायची आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल मग आमच्या जातीवरती अन्याय होतो, नुकसान होतं, मग आम्ही बोलायचं नाही का? अर्थात प्रत्येकाने आपापल्या समाज म्हणून, जात म्हणून आपले जे काही हक्क आहे, अधिकार आहे, त्याच्यासाठी संघर्ष केला पाहिजे, त्याच्यासाठी लढलं पाहिजे. परंतु हा संघर्ष फक्त सरकार सोबत असला पाहिजे, हा संघर्ष कुठल्याही जातीच्या विरोधात नसला पाहिजे, कुठल्याही जातीतील त्या व्यक्तीच्या विरोधात नसला पाहिजे. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझं नाव सांगतो डॉक्टर महेश, म्हणजे माझ्या नावाच्या आधी मी जी पदवी लावतो डॉक्टर, ही पदवी मला माझ्या एका परक्या जातीतील मित्रामुळे मिळालेली आहे.
ज्या वेळेस पीएच डीचा फॉर्म भरायचा होता त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते आणि आमचा एक मित्र होता जो ब्राह्मण समाजातून येतो. त्या मित्राने त्याच्या बहिणीकडे जाऊन उधार पैसे आणले, परंतु त्याच्या बहिणीकडेही यांनी पूर्ण सांगितलेलं नव्हतं, तेवढे पैसे नव्हते. तेव्हा या मित्रांनी आल्यानंतर स्वतःचा फॉर्म भरण्याऐवजी माझा फॉर्म भरला आणि म्हणून ती परीक्षा पास झाल्यानंतर मी पीएच डीला ऍडमिशन घेऊ शकलो आणि आज मी डॉक्टर बनलो. म्हणजे माझ्या नावाला मी जे गर्वाने डॉक्टर म्हणतो हा डॉक्टरच मला एका माझ्या ब्राह्मण मित्रामुळे मिळालेली पदवी आहे. आणि अशा असंख्य गोष्टी तुमच्याही असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा. आम्ही या सगळ्या स्टोरी शेअर करणार आहोत आपल्या या यूट्यूब चॅनलवरून, जेणेकरून आपला महाराष्ट्र येणाऱ्या पिढीला खरा महाराष्ट्र कळाला पाहिजे. आपल्या डीएनए मध्ये जातीय वाद नाहीये तर जातीय सलोखा आहे. आपल्या डीएनए मध्ये जातीय तेढ नाही तर एकमेकांच्या जातीचं प्रेम आहे आणि तेच आपल्याला आता उभ्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायचं आहे. आम्ही आशा करतो की आपण आपल्या सगळ्या स्टोरीज आमच्यापर्यंत शेअर कराल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.